हाय युट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. आज काय आहे सुनबाई?
सँडविच.
सँडविच बनवते आज बघा नवरा बायको. सँडविच बनवायचं चाललंय. या खायला आहे बघा तयारी. मस्तपैकी सगळं बीट, काकडी, शिमला मिरची, कांदा, गाजर सगळं घेतलंय चिरून. हे बघा बटाटा, अर्धवट बटाटा उकडून पण घेतलाय.
बाबा मी देऊ?
त्या पातेल्यात बटर घेतलंय, बटर वतून वितळून घेतलंय. हे बघा पुदिना, लसूण, आल्याची पेस्ट घेतली करून. आणि हे बघा टोमॅटो केचप घेतलाय वतून एका वाटीत दुसऱ्या पुडीतला.
पप्पा मी
चला तर मग बघूया आता आमचा मुलगा बनवतोय, मुलगा बघूया. हे बघा तयारी केली. बीट घेतले थोडंसं उकडून, गाजर आहे, शिमला मिरची, कांदा आणि काकडी घेतली. आणि ही बघा बटाट्याचे उकडून काप केले.
हॅलो.
इकडे तयारी चालू आहे.
हाँ, बोलो ना.
हे बघा पुदिन्याची चटणी बनवली, टोमॅटो केचप घेतले वतून त्यांनी.
हॅलो. बोलो ना.
अजून आहे इकडे इकडे ब्रेड आहेत, ब्रेडला चटणी लावायची चालली आहे बघा.
हॅलो. घर पे.
चटणी लावून ठेवली.
बोलो ना, क्या हुआ?
आता त्यात भरून हे खायचंय आपल्याला. चला तर आता चाललंय त्याचं बनवायचं, बघू कसा बनवतोय.
त्याचं काय नाही लेणे, काय नाही.
हे बघा चटणी लावायची चालली.
क्या करना है, जाना है?
आज सँडविचचा बेत आहे बघा घरच्या घरी.
जाना है क्या?
तर कशी तयारी केली सांगा. पाणी घेतले प्यायला.
क्या करेंगे जाके, मतलब नहीं.
हे बघा, खायच्या तयारीत आहे सगळी.
तो आओ जाके आओ फिर.
हे सुनबाईनी बघा हे का ठेवली तयारी करून.
ठीक है, चलो.
कशी तयारी आहे बघा. एवढं मोठं आता बघा आपण इकत खातोय का एवढं करून? हं? इकतचं खायला भेटतंय का एवढं? आता बघा हे पोट भरून खायचं घरच्या घरी करून सँडविच. मला लय आवडतात.
यातला एक पाव कोणी उचलला ब्रेड?
मी एवढं ब्रेड पुरतो ना मला.
चला तर मग चालली तयारी. हे बघा बटर लावायचं चाललंय. बटर वितळून घेतलंय आम्ही. हे पुदिना, लसूण, आलं, कोथिंबीर चटणी बनवली. लावून घेतोय बटर, चटणी, टोमॅटो केचप. हे बघा सगळे भरून ठेवल्यात ब्रेड. चला आता बाहेर तयारीत आहे बघा पोरगा. तोच बनवतो दरवेळेस सँडविच, आम्ही नाही बनवत. बेळ सँडविच तोच बनवतो घरी, घरच्या घरी.
एक वाटी चाट मसाला काढ.
हे बघा सँडविच भरायचं चाललंय. बटाटा, गाजर, बीट.
ए.
थांब. हे बघा भरलंय. काकडी, बटाटा, अजून काय बीट, कांदा आणि शिमला मिरची आणि चाट मसाला वरून टाकलाय. चटणी बिटणी लावून घेतलेली, पुदिना के टोमॅटो केचप. हे बघा आता आपला सँडविच एक तयार झालेला आहे. चला आता तयार आहे आपला सँडविच. या खायला मस्तपैकी भरलेला आहे. या खायला सँडविच. चला पटपट पटपट, कोणाला आवडतो त्यांनी या. चाट मसाला टाकला वरून, छान लागतं चाट मसाला टाकल्यावर. हे बीट ही उकडून घेतले बरं का, बीट बटाटा उकडून घेतलेला आहे. एका मस्तपैकी चटणी लावून घेतलेली. या खायला. तिकडे बसा. यश खायला लागलाय बघा. कसं झालं यश? हा?
एकदम मस्त. या खायला.
या सँडविच खायला.
या खायला.
आ?